चहावाला, ऑटोवाला, पेपरवाला पगार अडला आणि धंदा बुडाला, कारण खचून गेलाय कामगार. होय, याच कामगारांच्या कष्टावर ही व्यवस्था उभी राहिली आहे. पण त्याच्या बदल्यात त्यांना काय मिळालं? वेठबिगारी, दिवस रात्र सुरू असणारी पिळवणूक, असंघटित कामगार असल्यानं मोबदल्याची अनिश्चितता, दारिद्र्याच्या चढत्या भाजणीचा आलेख आणि कुटुंबाची पोटा पाण्यासाठी होणारी होरपळ. एकीकडं सरकारी कामगारांना ऑफिसला बूट टेकवण्याच्या मोबदल्यात महागाई भत्ता वगैरे दिला जातो, पण दुसऱ्या बाजूला या कष्टकऱ्यांना त्यांचा हक्काचा मोबदला मिळण्यासाठी आंदोलनं करावी लागतात, उपोषणं धरणं धरावी लागतात. गेंड्याच्या कातडीचं हे सरकार मात्र त्यांच्या मागण्यांकडे ढुंकूनही पाहत नाही. शिक्षण महाग, रोटी कपडा महाग, शिकून जॉबची हमी नाही की जॉब लागलाच तरी सतत ती गमावण्याची टांगती तलवार. पगार न मिळाल्यानं ST कर्मचाऱ्यांच्या आत्महत्या, गिरणी कामगाराचा राहत्या घरी गळफास, कंत्राटी सफाई कामगाराची आत्महत्या, रोजगार हिरावल्यानं तरुणाची आत्महत्या, अशा सततच्या कानावर पडणाऱ्या आणि न संपणाऱ्या या बातम्या. नीट रेकॉर्ड काढून पाहिलं तर एका वर्षात महाराष्ट्रात 1694 रोजंदार कामगारांनी आत्महत्या केल्याचा आकडा मिळतो. पण हा आकडा नसून सरकारी सिस्टीमनं घडवून आणलेल्या हत्या आहेत. कामगारांचे पक्ष नेते आले, NGO वाले आले, पण अगदी आपल्या निष्ठेला जागून त्यांनी या कामगारांच्या जगण्याचा राजकारणासाठी बाजार मांडला. पण आता बस, या माजलेल्या भांडवलदार शेठ लोक यांना जन्माची अद्दल घडवण्यासाठी कामगारांच्या प्रश्नांबद्दल सरकारच्या असणाऱ्या उदासीनतेवर प्रहार करण्यासाठी बच्चू भाऊ मैदानात येत आहेत. मैदानावरचा लढा आता फक्त मागण्या पदरात पाडून घेण्यासाठी नाही, तर कष्टकरी कामगारांच्या हक्काचा वाटा मिळण्यासाठी केला जाणार आहे. बच्चू भाऊंना सोबत हवी आहे ती फक्त तुमच्या मदतीच्या एका हाताची आणि अपार प्रेमाची.